येळावीच्या सरपंचपदी सौ सुरेखा कोळेकर यांची बिनविरोध निवड. तासगाव तालुक्यातील YELAVI गावच्या सरपंचपदी सौ सुरेखा नंदकुमार कोळेकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल अधिकारी सौ सोनाली पाटोळे यांनी काम पाहिलं आहे. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी केली. YELAVI ग्रामपंचायतीत लोकनेते विजयराव अण्णा पाटील, आर आर पाटील खरेदी विक्री संघाचे अनिल नाना पाटील गटाची सत्ता आहे. सत्ताधाऱ्यांच्या अंतर्गत ठरावानुसार मुदत संपल्यामुळे सौ उषा मंगसोळे यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिला होता. सौ सुरेखा कोळेकर यांनी सरपंच पदाची संधी मिळाली आहे आणि निवडीनंतर लोकनेते विजयराव अण्णा पाटील, वसंतदादा साखर कारखान्याचे संचालक विशालदादा पाटील, उपसरपंच दशरथ गावडे, ग्रामविकास अधिकारी उत्तमराव पाटील आणि स्थानिक मान्यवरांनी नूतन सरपंच सौ सुरेखा कोळेकर यांचा सत्कार केला. एस बी एन मराठीसाठी प्रशांत सावंत, YELAVI.